नेवासा नगरपंचायतीच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट दिनकरराव घोरपडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणुकीच्या आखाड्यात उतरले आहेत. माझी उमेदवारी ही केवळ शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व शहराला सुरळीत, स्वच्छ व शुद्ध पाणी देण्यासाठी व सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठीच असणार असल्याचे घोरपडे यांनी राष्ट्र सह्याद्रीशी बोलताना सांगितले.
नेवासा नगरपंचायतीची निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये नेवासा वकील संघामध्ये प्रॅक्टिस करणार अ, करत असलेले दिनकरराव घोरपडे यांनी देखील नगराध्यक्षपदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. माझ्यासोबत या ठिकाणी दिनकररावजी घोरपडे आहेत. अ, काय सांगाल, आपला उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे?
दाखल झालेला आहे. अ, मतदान दोन तारखेला आहे आणि निकाल तीन तारखेला आहे. सदर अ, या उ या इलेक्शन उभं राहण्याचं माझं महत्त्वाचं कारण जनतेची सेवा हाच महत्त्वाचा आहे. आज आपली नगरपंचायत असून इथं आ- ग्रामपंचायती इतकेसुद्धा काम झालेलं नाही. ग्रामपंचायत जसे काम करते तेवढेसुद्धा का काम झालेलं नाही. सदर अ, ह्या न- आमच्या नग नगरातील लोकांना कोणताही पाणी पुरवठा नाही, अ, ग- गावातील स्वच्छता नाही, आरोग्य केंद्र नाही, मुलांसाठी मुलांसाठी कोणतीही सुविधा नाही, ग्राउंड नाही, अ, विद्यार्थ्यांसाठी अ, हे नाही, क्लासेस नाही आणि परीक्षा स्पर्धा परीक्षेसाठी गावातल्या गटारीचं पाण्या पाण्याचं नियोजन नाही, बाजारतळावर स्वच्छता नाही, स्वच्छतागृहसुद्धा नाही. त्यासाठी आणि शिवाय ज- लोकांचे कर देऊनसुद्धा त्यांना काहीच सुविधा मिळत नाही, त्यांना मग त- नगरपंचायतीमध्ये मानसुद्धा मिळत नाही. म्हणून मी माझी उमेदवारी अ, निश्चित केली आहे. मला सर्व वकील वकील बांधवांनी व इतर स सर्व मतदार बंधूंनी अ, माझं अ, उभं राहण्याचं स्वागत करून मला भरभरून पाठिंबा देण्याचे कबूल केलेले आहे.
अ, कुठल्या राजकीय पक्षाचा पाठिंबा वगैरे अगर अ,
नाही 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 आम्ही अपक्ष उ- उमेदवार आहे आणि आप अपक्ष उमेदवार असल्यामुळं कोणालाही मतदाराला कोणतीही अडचण येणार नाही, कोणत्याही पक्षाची अडचण.
तर आपण म्हणता अ, विकास अ, झालेला नाही, आपल्यामार्फत आपण काय आपल्याकडे जो अजेंडा ठेवलेला आहे आपण?
आम्ही मी आता आमच्या नागरिकांना क- आठ ते पंधरा दिवस पाणी येत नाही, त्यामुळं प पाण्या वाचून ते हैराण झालेले आहे. तर प्राथमिक माझे जी पहिली योजना राहील तर नळ नळ कनेक्शन व्यवस्थित देऊन पाणी पुरवठा व्यवस्थित करू आणि अ, ग- सगळं स ग्रा गावातील गावातील सगळी स्वच्छतागृहसुद्धा गावातमध्ये निर्माण करू, बाजारतळ स्वच्छ करू आणि इथं अ, गावात दवाखान्याची व्यवस्था बी ग गोरगरिबांसाठी के केली पाहिजे, त्याप्रमाणे केले जाईल. पाण्याचं, गटारीच्या पाण्याचं व्यवस्थापन केलं जाईल आणि स स संपूर्ण नागरिकाला त्याने दिलेल्या कराच्या रूपात त्याला म त्याला त्याला त्याचं फळ मिळालं पाहिजे. त्या त्या तितकी सेवा मी देईन आणि मी सगळ्यांची क चोवीस तास सेवा करील आणि गावातील सगळे प्रश्न कोणते असू, गावातील नागरिक कोणत्याही याच्यात अडचणीत असो, त्याचे प्रश्न मी सोडवण्याचा एकदम पा पुरेपूर प्रयत्न करील.
माझ्यासोबत जिल्हा प्रॅक्टिशनर बारचे अध्य अध्यक्ष आहे, माजी अध्यक्ष गरड, काय सांगाल, काय आपला पाठिंबा आहे?
आमच्या वकील मंडळीतून नेवाशाच्या नगराध्यक्षपदासाठी दिनकरराव घोरपडे हे उभे राहिले. आमच्या सर्व वकील मंडळीचा त्यांना जाहीर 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 पाठिंबा आहे सर सर्व.
माझ्यासोबत या मतदारसंघातील एक सदस्य आहे, मतदार आहेत चंगेड्या भाऊसाहेब, काय सांगाल, आज घोरपडे आपले सहकारी यांनी नगराध्यक्षपदासाठी फॉर्म भरलेला आहे.
आमचे मित्र दिनकरराव घोरपडे हे निर्भीड, सक्षम आणि अतिशय कार्यक्षम व्यक्ती असून ते जर नगराध्यक्ष झाले तर नेवाशाचा कारभार खूप चांगल्या पद्धतीने करतील याची आम्हाला खात्री.
आता होऊ घातलेल्या नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या नेवासा नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये आमच्या नेवासा कोर्टातील ज्येष्ठ विधिज्ञ माननीय नामदेवराव दिनकरराव घोरपडे यांनी नगराध्यक्षपदासाठी जो उमेदवारी अर्ज भरलेला आहे त्यासाठी सर्व वकील संघाचा त्यांना पाठिंबा राहील. सुशिक्षित आणि सुसंस्कृत असं हे उमेदवार आहे, तरी जास्तीत जास्त मतांनी त्यांना निवडून देण्याच्यासाठी शुभेच्छा नेवासा बारतर्फे आम्ही देतो.
काय सांगाल?
चालू नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये आमच्या बारचे ज्येष्ठ विधिज्ञ दिनकरराव घोरपडे पाटील हे नगराध्यक्षपदासाठी उभा राहिलेले आहेत आणि त्यांनी त्यांना निवडून येण्यासाठी नेवासा तालुका वकील संघ तसेच मतदारांच्या वतीनं आम्ही भरपूर प्रयत्न करून त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू. त्याचप्रमाणे नगर परिषदेमध्ये असलेला सावळा गोंधळ, याची परिस्थिती, मुलांची परिस्थिती, सार्वजनिक शांतता या इतर ज्या गोष्टी आहेत त्या ते पूर्ण करतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करून त्यांना संपूर्ण बारचा आणि माझ्या कुटुंबाचा तर्फे मतदारांतर्फे जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.
काय सांगाल, तुमचे सहकारी नगराध्यक्षपदाला उमेदवार आहेत,
त्यांना सुरुवातीला शुभेच्छा देतो. वास्तविक आता गेले सत्याहत्तर सालापासून मी नेवासा गावात राहतो. नेवासा गावची परिस्थिती पाहिली तर रस्ते नाही, पाणी नाही, लाईट नाही, हे ज्वलंत प्रश्न आहे. आणि इथं असं धडाडीचा कोणी नेता एस एस पाटलानंतर कोणी होऊन गेलेला नाही.
ती उणीव आजपर्यंत सातत्याने जाणवत असल्यामुळं आणि नेवासा बारचा अद्यापपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षांनी विचार केलेला नाही, म्हणून नेवासा बारने दिनकरराव घोरपडे यांना उमेदवारीसाठी पाठिंबा दिलेला आहे आणि सर्व प्रयत्न करून त्यांना निश्चितपणे आम्ही यशस्वी करू आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तर निश्चितच संपूर्ण नेवासा शहरात असलेल्या अ, जे वकील बांधव आहे यांनी पूर्ण ताकदीनं घोरपडे यांच्या पाठीशी उभं राहण्याचं या ठिकाणी ठाम अ, निर्णय घेतलेला आहे आणि या कारणास्तवच अ, दिनकररावजी घोरपडे यांचा विजय हा निश्चित मानला जातो. राष्ट्र सह्याद्रीसाठी सोपान भगत, नेवासा.